आणि तुम्हाला सगळे मशीनचे कवर मिळणार.
फक्त चाळीस रुपये मोठी आहे,
हम्म रुपीजला मिळणार. टी शर्ट, लेगिन्स, टॉप वगैरे मजबूत येणार ना बघा. फक्त साठ रुपयाला, दीडशे रुपयाला मिळणार. इकडे तिकडे होणार नाही, अशी पूर्ण फोल्ड करून मिळणार तुम्हाला. एकावरती एक, एकावर
मोडते बघा. आणि हे जेव्हा आपण पकडतो ना एकदम स्ट्रेट राहत आहे. अच्छा, साईडने असं वरती करायचं.
अशी फोल्ड करून हा तुम्ही काय आतमध्ये ठेवले ते सगळे दिसणार. एवढे साईज फायबर आहे आणि आतनी येणार साडेतीनशे रुपयाला. तीन चार ते पूर्ण बारा ड्रॉवर दिलेली अशी.
अरे बापरे, हा मोठा आहे.
ह्याच्यामध्ये पंधरा रुपयाला मिळणार.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना दादर वेस्टला स्टेशनच्या बाहेरच आहे ना आयडियल बुक डेपो आहे, त्याच्या समोरच आहे ना एक स्टॉल आहे. त्या स्टॉलमध्ये आपल्याला आहे ना सगळ्या प्रकारचे आहेत ना स्टोरेज बॅग आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि इकडे फक्त आहे ना शंभर रुपयापासून सुरुवात आहे. स्टॉलचं नाव आहे अक्षय बॅग म्हणून. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करूया. विविध ट्रॅव्हल टॉप म्हणून हे शॉप आहे आणि समोरच बघू शकतो आपण, हे बघा ideal book depot. Ideal book डेपोच्या समोरच आहे ना फॅमिली स्टोअर आहे. आणि फॅमिली स्टोअरच्या आहे बघा बाजूलाच इकडे आहे ना खाली, म्हणजे फॅमिली स्टोअरच्या खालीच आहे ना हे दादा इकडे बसतात. ते बघा तिकडे दादा येते अक्षय बॅग म्हणून चे ओनर. आणि हे दादा आता आपल्याला आहे ना पूर्ण डिटेलमध्ये माहिती देणार आहे. नमस्कार.
हा नमस्कार. हे बघा, हे साडी कवर आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला अस्तर वगैरे सगळे येणार.
विथ अस्तर.
हा अस्तर सकट येणार आणि हे मीडियम साईजचे आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला चार ते सहा साडी बसू शकते.
याच्यात किती साड्या राहतील? ओके,
आणि याच्यामध्ये कलर पण मिळेल तुम्हाला. याच्यामध्ये पिंक वगैरे कलर आहे, ग्रीन आहे. हे बघा, हे कलर ऑरेंज कलर आहे आणि हे कलर आहे. बघा, चार ते सहा कलर आपको मिळणार.
म्हणजे तीन ते चार कलर आपल्याला मिळतील
हे मार्केट प्राइस तुम्हाला हे नव्वद रुपये, पण हे तुम हे तुम्ही दादाचे व्हिडिओ बघून आले ना, हे तुम्हाला आहे ना फक्त चाळीस रुपयाला येणार. आणि तुम्हाला फक्त चाळीस रुपयाला येणार आणि एकदम छान क्वालिटीची आहे.
फक्त चाळीस रुपयाला.
हे बघा, आणि व्यवस्थित कपडे वगैरे बसणार याच्यामध्ये. आणि याच्यापेक्षा आणि तुम्हाला चांगले पाहिजे तर ते पण आहे. हे बघा, हे बघा,
त्याच्या थोडी वरची क्वालिटी,
हे त्याचे वरची क्वालिटी आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, याचे नाही झीप वगैरे नाही, स्टील राहणार आहे. हे स्टीलचे झीप येणार याच्यामध्ये आणि हे झीप वगैरे खराब होणार नाही. तुम्ही बोलताय ना झीप जातात, झीप लवकर खराब होतात, पण ह्याचे अशी झीप आहे ना, हे झीप खराब होणार नाही. हे बॅगामध्ये जे झीप लागतात ना तो राहणार. आणि याचे जे ना प्लास्टिक वगैरे पण आहे ना चांगले मिळणार तुम्हाला. हे बघा, प्लास्टिकची क्वालिटी पण एकदम सॉफ्ट मिळणार, हे कडक वगैरे होणार पण नाही.
त्याच्या वरची क्वालिटी.
आणि हा हे याचे ना कापड वगैरे मजबूत येणार ना बघा, फाटणार पण नाही. आणि हे जे आहे ना, हे याचे प्राइस आहे ना मार्केट एकशे वीस रुपयाला आहे, पण तुम्ही हे दादाचे व्हिडिओ बघून आले ना, हे तुम्हाला फक्त पन्नास रुपयाला मिळेल. आणि तुम्ही ना हल्दी कुमकुमसाठी पण यूज करू, हे हल्दी कुमकुमसाठी पण तुम्ही देऊ शकते.
अच्छा, देऊ शकतो. हो बरोबर, म्हणजे देण्यासाठी पण खूप छान आहे फक्त पन्नास रुपयाला.
हा, आणि याच्यामध्ये कलर पण भरपूर मिळेल तुम्हाला. हे बघा, याच्यामध्ये आहे ना ब्राऊन कलर आहे, ग्रे कलर आहे, पर्पल कलर आहे, मरून कलर आहे, हे सगळे कलर आहे. आणि याच्यापेक्षा सेम सेम क्वालिटीमध्ये तुम्हाला मोठे साईज पण मिळेल. बघा, सेम क्वालिटी आहे आणि साईज हे मोठी साईज आहे.
यात किती साड्या राहतील?
ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना दहा ते बारा साडी बसू शकतात, आरामात बसणार.
आरामात बसतील.
हे बघा, ह्याचे पण झिप वगैरे चांगले मिळणार तुम्हाला. हे बघा, बिग साईज आहे. हे दोन पार्टमध्ये तुम्ही ना बसू शकतो साडी वगैरे.
बरोबर.
आणि याचे पण क्वालिटी, हे मटेरियल एकदम जाड, फाटणार पण नाही. आणि याचे प्राइस जे आहे ना मार्केटचे एकशे ऐंशी रुपयाला आहे, पण तुम्ही हे दादाचे व्हिडिओ बघून आले नाही तुम्हाला फक्त साठ रुपयाला मिळणार.
साठ रुपयाला?
साठ रुपयाला, फक्त साठ रुपयाला.
पण खरंच या प्राइस मध्ये देशील ना?
फक्त तुमचे कस्टमर व्ह्युअरला देणार.
हा, नाव घेऊन ते येतीलच.
हा,
हो, अच्छा
आणि याच्यामध्ये पण कलर वगैरे भरपूर मिळतो तुम्हाला. रेड कलर, मोरपिशी, बिस्किट कलर, पिंक कलर, हे सगळे कलर मिळणार तुम्हाला. आणि याच्यापेक्षा तुम्हाला आणखी चांगली पाहिजे, मजबूत एकदम, तर ह्याच्यापेक्षा पण बघा, तुमचे जसे बजेट असणार तसे तुम्हाला क्वालिटी मिळणार तुम्हाला आमच्याकडे.
अच्छा, त्याच्या वरची. बरोबर, ते तर आहेच. हो.
आणि हे जे आहे ना, हे बॅगचे मटेरियलचे बनवले पीस आहे. जे सॅग वगैरे असतात ना, कॉलेज बॅग वगैरे, स्कूल बॅग, तेच मटेरियलमध्ये बनवले आम्ही. हे बघा, त्याच्या आतमध्ये आहे ना अस्तर वगैरे येणार, अस्तर येणार, आतमध्ये फॉर्म येणार आणि कापडे वगैरे.
अच्छा, याला फोम पण दिलेला आहे का?
हा, आणि याचे जे प्ला आणि ह्याचे प्लास्टिक पण आहे ना हेवी येणार, फाटणार पण नाही.
ओ, दिला आहे. आणि कपडा पण चांगला आहे, जाडा कपडा आहे, हेवी आहे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला आहे ना कलर वगैरे मिळेल भरपूर आहे. बघा, ह्याच्यामध्ये colour purple, green, pink, biscuit colour, मोरपिशी colour, मरून कलर, हे सगळे कलर मिळेल. ह्याचे प्राईज आहे ना मार्केटमध्ये तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळणार, पण हे आमच्याकडे ना दादाचे व्हिडिओ बघून आले नाहीत तुम्हाला शंभर रुपयाला फक्त मिळणार, फक्त शंभर रुपयाला.
अच्छा, सगळ्यात हेवी शंभर रुपयाला.
हा,
छान.
आणखी हे बघा, हा एक लॉन्ड्री बॅग आहे. हे ते कॉमन आहे, ते ऑल ओव्हर मुंबईमध्ये हे प्राईस तुम्हाला दीडशे रुपयाला मिळणार.
अच्छा, आणि काय ट्रान्सपरंट मध्ये?
आणि आणि एक एक ट्रान्सपरंटमध्ये आहे.
ट्रान्सपरंट मध्ये
हे बघा, एकदम हेवी क्वालिटीचे जे ए सीचे कर्टन वगैरे बनतात ना तेच प्लास्टिकमध्ये बनव, एकदम पी व्ही सी क्लिअर आहे. आणि याचे स्टील रनर आहे. बॅगामध्ये जे झिप लागतात ना तेच झिप आहे लावले बघा.
अरे हो, हेवी झिप आहे.
अरे हेवी झिप आहे. आणि याच्यामध्ये ना हँडल वगैरे पण आहे, कॅरी करायला तुम्ही कॅरी पण करू शकतो. हँडल वगैरे पण मजबूत येणार.
त्याची फिनिशिंग पण फिनिशिंग पण चांगली आहे.
आणि ह्याच्यामध्ये ना ही जी पट्टी लावली ना, ही पट्टी एकदम मजबूत येणार, हे निघणार पण नाही शिलाई वगैरे.
हम्म,
हे तुम्हाला अडीचशे रुपयाला मार्केटमध्ये मिळणार, पण तुम्ही हे व्हिडिओ बघून आले ना दादांचे, हे तुम्हाला शंभर रुपयाला मिळणार आमच्याकडे.
छान.
ह्याच्यामध्ये दोन साईज येणार आणि हे एक मोठा साईज आहे, ह्याच्यामध्ये एक लहान साईज पण भेटणार आहे बघा.
हा, ह्याच्यात किती साड्या राहतील लहान साईज मध्ये?
ह्याच्यामध्ये तुम्हाला चार ते सहा बसणार आरामात, मजबूत क्वालिटी एकदम.
अच्छा, चार.
हे बघा, हे दहा इंची आहे, हे सात इंची आहे. ते तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला मार्केटमध्ये प्राईस आहे, पण हे तुम्हाला आमच्याकडे आले ना ते सेवन्टी फाय रुपीजला मिळेल तुम्हाला.
ओके,
सेम क्वालिटी आहे, फक्त याच्या साईजमध्ये फरक येणार.
पंच्याहत्तर रुपयाला फरक आहे ना.
तुम्हाला लहान पाहिजे लहान घ्या, मोठा पाहिजे मोठे घ्या, ठीक आहे. आणि तुम्हाला ऑर्गनायझर वगैरे पाहिजे, बघा हे ऑर्गनायझर आहे. याच्यामध्ये कपडे वगैरे कसा इस्त्री राहणार, इस्त्री केलेले कपडे वगैरे ना इकडे तिकडे होणार नाही, एकदम व्यवस्थित बसणार.
बरोबर,
याच्यामध्ये तुम्हाला शर्ट, पॅन्ट, साडी, ड्रेस वगैरे काय पण ठेवू शकतो याच्यामध्ये. आणि खाली आहे ना एक कार्डबोर्ड आहे, ते अशी पूर्ण फोल्ड करून मिळणार तुम्हाला. हे बघा, ते पूर्ण अशी फोल्ड होणार आणि नंतर तुम्ही हे अशी एकदम इझी आहे. त्याच्यामध्ये काय खराब वगैरे, हा जीन्स वगैरे काय पण कपडे तुम्ही ठेवू शकतो.
म्हणजे आपल्याला पाहिजे ते ठेवू शकतो आपण, जीन्स पण ठेवू शकतो दोन तीन.
उभे करून ठेवा, एकावरती एकावरती एक ठेवा. आणि याच्यामध्ये पण कलर वगैरे मिळेल. बघा, हे मरून कलर आहे, हा एक ब्लॅक कलर आहे, मरून कलर आहे, ब्लू कलर आहे,
अच्छा, हे बघा एवढे कलर आहे त्याच्यात, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये पाच सहा पाच सहा कलर आहे.
हा खाकी कलर आहे. हे सगळे कलर तुम्हाला पाच सहा पाच सहा कलर मिळणार तुम्हाला याच्यामध्ये. आणि ह्याचे जे मार्केट प्राईस आहे ना टू फिफ्टी, पण हे तुम्हाला आमच्याकडे बल्कमध्ये घेतले तर ना सहा बारा पीस ते तुम्हाला एकशे पंचवीस रुपयाला मिळणार.
म्हणजे सिंगल प्राइस एकशे पंचवीस रुपयाची.
हां, बल्कमध्ये घेतले तुम्हाला, तुम्ही आहे ना बल्कमध्ये घ्यायला आले ना ते तुम्हाला मी आहे ना एकशे पंचवीस रुपये करून देणार प्राईस.
अच्छा, आणि जर सिंगल घेतलं तर
हां, सिंगल तुम्हाला दीडशे रुपये. आणि जास्ती पीस हवे असेल सहा बारा अठरा तुम्हाला एकशे पंचवीस रुपयाला.
दीडशे रुपयाला पडणार.
आणि क्वालिटी चांगली ना, तर याच्यामध्ये क्वालिटी पण असतात, ते शंभर रुपयाला पण आहेत, पण तो आम्ही क्वालिटी ते ठेवत नाही.
क्वालिटी. अच्छा,
त्याचे कार्डबोर्ड वगैरे जे आहे ना ते एकदम लूज येतात.
बरोबर.
आणि याच्यामध्ये बघा शर्ट वगैरे ठेवायला तुम्हाला समोर दिसला पाहिजे तसे पण आहे एक, ते तुम्हाला एकावरती एक एकावर एक ठेवू शकतो. शर्ट, टॉप, लेगिन्स वगैरे सगळे, टी शर्ट वगैरे काय पण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो.
टी शर्ट किंवा काहीही ठेवू शकतो आपण, ड्रेस पीस पण ठेवू शकतो.
हे पण फोल्डेबल आहे. हा, हे पण फोल्डेबल आयटम आहे. अशा पूर्ण फोल्ड करून तुम्ही हे बघा, हे पूर्ण फोल्ड फोल्डेबल आयटम आहे. त्याचे पण दोन्हीचे जे प्राइस आहे ना सेम मिळणार तुम्हाला. हे आणि हे दोन्हीचे प्राइस आहे ना सेम मिळणार तुम्हाला, सेम प्राइसमध्ये दोन्ही मिळणार तुम्हाला.
अच्छा, दीडशे रुपयाला.
हा,
आणि बल्क क्वांटिटी पाहिजे असेल तर एकशे पंचवीस.
ते एकशे पंचवीस. आणि याच्यामध्ये तुम्हाला क खणवाले पाहिजे बघा, टी शर्ट, लेगिन्स, टॉप वगैरे ठेवायला हे पण आहे. आणि हे पण तुम्ही अशी फो अशी पण ठेवू शकतो, अशी पण ठेवू शकतो, अशी पण ठेवू शकतो. जसे तुम हा ह्याच्यामध्ये दोन क्वालिटी आहे, हा एक आहे आणि हा एक आहे.
दोन क्वालिटी आहेत, मी तुम्हाला दाखवतोय बघा. ही तुम्ही फरक ना बघू शकता. आता याचा कपडा बघा कसा आहे.
हे बघा
हा म्हणजे आपण बोलतो ना तो कसला पिशव्यांचा कापड असतो तसा हा कापड आहे.
पिशव्यांचे कापड.
आणि या कापडामध्ये बघा खूप फरक आहे, म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे क्वालिटीमध्ये पण. हे बघा, आता हे ठेवलं आणि पकडलं ना तर कसं मोडतंय बघा. आणि हे जेव्हा आपण पकडतो ना एकदम स्ट्रेट राहतंय.
हे तुम्हाला मार्केटमध्ये आहे ना हे साडेतीनशे रुपयाला मिळणार, पण आम्ही तुम्हाला आहे ना दादाचे व्हिडिओ बघून आले ना तुम्हाला दोनशे रुपयाला येणार. आणि ह्याच्यामध्ये स्वस्तातले पाहिजे बघा, हे तुम्हाला शंभर रुपयाला मिळणार.
अच्छा, हे शंभर शंभर रुपयाला येणार.
हे शंभर शंभर रुपयाला मिळणार. हे पण फोल्ड होतात, हे पण पाठीमागे झीप वगैरे येणार, हे फोल्ड अशी होणार.
म्हणजे जशी क्वालिटी जसा प्राइस.
त्याच्यामध्ये पण पाठीमागे झीप येणार, हे पण अशी फोल्ड होणार. हे बघा याच्यामध्ये कलर पण आहे, हा एक प्रिंट आहे आणि हा एक प्रिंट येणार.
ओके,
हे बघा आणखी पण प्रिंट मिळणार तुम्हाला, तुम्ही घ्यायला आले ना तुम्हाला चांगले चांगले प्रिंट दाखवणार मी.
हम्म ही छान आहे. म्हणजे आन अच्छा, म्हणजे अजून आहेत हे, फक्त आपण सॅम्पल म्हणून एक दोन एक दोन पीस ठेवलेले आहेत वरती.
हा ला.
तसे हे बघा, एक एक वेगळं आहे.
आणि हे स्ट्रीपमध्ये तुम्हाला ऑर्गनायझर आहे, हे तुम्ही जीन्स वगैरे टॉप लेगिन्स वगैरे उभे करून ठेवू शकतो. हे बघा, आणि याच्यामध्ये पण अस्तर वगैरे सगळे आहे, अस्तर आहे. आणि हे साईडला दोन्ही साईडला असे ना रॉड आहे बघा, दोन्ही साईडला ना एक रॉड आहे, अशी फोल्ड करून, हा अशी फोल्ड करू शकता तुम्ही.
अच्छा, साईडने असं वरती करायचं.
आणि नंतर तुम्ही यूज करायचे असेल ना तुम्हाला साईडला दोन्ही रॉड सरकवायचे. हे बघा, हे तुम हा याच्या पण दोन क्वालिटी, याच्यामध्ये हा एक आहे आणि हा एक क्वालिटी.
यात पण दोन क्वालिटी आहेत ना.
हे बघा मटेरियलचे फरक असणार आणि याचे जे रॉड आहे ना रॉडचे फरक असणार.
हा मोठा आहे थोडा,
याचे रॉड आणि त्याचे हा हे थोडी जाड रॉड येणार, ते थोडी पातळ रॉड येणार.
पातळ रॉड आहे ना.
आणि याचे कापड वगैरे आहे ना चांगले मिळणार तुम्हाला अस्तर. आणि हे तुम्ही ना वॉश पण करू शकतो, असे नाही की वॉश नाही करू, हे तुम्ही दोन्ही आहे ना वॉश करू शकतो. आणि हे तुम्हाला मार्केटला अडीचशे रुपयाला आहे, पण आम्ही तुम्हाला आहे ना जास्ती क्वांटिटी वगैरे पाहिजे असेल, दादाचे व्हिडिओ बघून आले तर हे मी तुम्हाला ना एकशे पंचवीस रुपयाला देणार, ठीक आहे.
अच्छा,
आणि हे ते थोडीपेक्षा चांगले पाहिजे, हे बघा चांगले पाहिजे, हे साडेतीनशे रुपये प्राईस आहे मार्केट, हे तुम्हाला आहे ना दोनशे रुपयाला देतो मी.
ओके, अरे वा छान.
आणि याच्यामध्ये पण आहे ना तुम्हाला कलर वगैरे मिळणार.
हा हे बघा, हा व्हाईट कलर आहे,
बघा हा पिंक कलर आहे, व्हाईट अँड ब्लॅक आहे, आणि हा ग्रीन कलर आहे, आणि भरपूर क कलर मिळणार तुम्हाला ह्याच्यामध्ये.
सुंदर कलर.
कलर प्रिंट डिझाईन वगैरे वेगळे वेगळे मिळणार. आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये बघा एक मोठा साईजचे पण आहे. हे बघा हे मोठा एकदम स्टोरेज बॉक्सेस,
सगळ्यात मोठी साईज आहे का ही?
हा हे सगळे मोठी साईज आहे. ह्याच्यामध्ये पण आहे ना समोर बघा झिप येणार, समोर आहे ना प्लास्टिक पण आहे, तुम्ही काय आतमध्ये ठेवले ते सगळे दिसणार समोर. आणि काढायचे असेल ना तर हे समोरचे आहे ना अशी कापड काढायचे आणि नंतर अशी झिप लावा. आणि वरती पण झिप दिलेली आहे.
बघा, याच्यामध्ये हा एक रॉड आहे, हा एक रॉड आहे, हा एक रॉड आहे. तिन्ही रॉड अशा केले ना तर तुम्ही अशी फोल्ड करून ठेवू शकतो कुठे पण. बघा, हे पूर्ण फोल्ड करून आहे ना एवढे साईज होणार आणि तुम्ही गिफ्ट वगैरे पण देऊ शकतो हे फोल्ड करून.
चांगलं फोल्ड होतं पण फोल्ड केल्यावर चांगलं फोल्ड होतं. तरी किती कपडे राहतील याच्यात अंदाजे?
त्याच्यामध्ये पंधरा वीस कपडे राहणार आरामात.
तरी माझं असं वाटतं जास्त पण राहतील रे, आहे ना?
हा, पण कसं आहे, जास्तीत जास्त कपडे नाही ठेवायचे. कसं आहे, क्वालिटी जे आहे ना हे चायना आयटम आहे, म्हणून तुम्हाला मी जास्ती नाही बोलले कपडे ठेवायचे याच्यामध्ये.
हा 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 पण याच्यापेक्षा हेवी पण आहे ना क्वालिटी तुझ्याकडे?
याच्यामध्ये पण हेवी आहे. बघा, हे हेवी क्वालिटी आहे.
अच्छा, ही हेवी आहे, त्याच्यापेक्षा थोडी हेवी आहे.
ह्याचे जे हा ह्याच्यामध्ये ना ह्याचे जे कापड आहे ना, बघा, ह्याचे कापड आहे ना चांगले येणार आणि पूर्ण प्रिंटवाले येणार.
चांगला आहे,
ह्याच्यामध्ये कसं आहे, हे वरती वेगळे कापड लावले जॉईंट करून आणि ह्याच्यामध्ये पूर्ण कापड आहे ना सेम मिळणार.
बरोबर. एकच कापडाने केलेलं आहे.
हा, एकाच कापडामध्ये बनवले. आणि याचे रॉड पण आहे ना चांगले येणार. ह्याचे रॉड वगैरे ना हेवी येणार, त्याच्यापेक्षा हेवी रॉड येणार.
हम्म.
याचे मार्केट प्राइस आहे ना साडेपाचशे रुपयाला आहे, ते तुम्हाला आमच्याकडे आहे ना तीनशे रुपयाला मिळणार.
अच्छा,
आणि याच्यामध्ये कमी प्राइसचे पाहिजे, हे बघा कमी प्राइसचे, हे चायना आयटम आहे. हे तुम्हाला आमच्याकडे ना दोनशे पंचवीस रुपयाला येणार. हे तुम्हाला आमच्याकडे दोनशे पंचवीस रुपयाला. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे भेटणार आहे. बघा, ब्लॅक कलर आहे, ग्रीन कलर आहे, फ्लावर फ्लावरवाला आहे, पोलका डॉट आहे.
ओके. तो व्हाईट आहे आणि तो फ्लावरवाला आहे.
हे तुम्हाला आहे ना दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस रुपयाला मिळणार.
ओके, आणि हेवी मध्ये घ्यायला गेलं तर?
आणि हेवीमध्ये घ्यायला पाहिजे ना तुम्हाला, हे बघा, हे तीनशे रुपयाला येणार.
अच्छा,
याच्यामध्ये पण तुम्हाला ना कलर वगैरे सगळे मिळणार. बाराशे बाराशे. आणि बघा, हा एक व्हॅनिटी बॉक्स आहे. बघा, ह्याच्यामध्ये मेकअपचे वगैरे काय पण जे वस्तू असतात ना, महाग वस्तू असतात, त्याच्यामध्ये तुम्ही ना पॉकेट्स वगैरे पण दिलेले याच्यामध्ये ठेवू शकतो.
लहान मुलांसाठी छान आहे.
हा, हे मोठे ट्रॉली बॅग असतात ना, तेच मटेरियलमध्ये फायबर आहे आणि आतमध्ये काय सामान वस्तू काय खराब होणार नाही.
हा,
याच्यामध्ये दोन पॉकेट्स दिलेले आणि असे पुन्हा पॅक करून हे डबल झीप दिलेले आहे बघा. आणि एक इकडे झीप आहे, एक इकडे झीप दिले.
ही कितीला येते बॅग?
हे अशी शॉपमध्ये घेतलं ना, हे तुम्हाला नऊशे बाराशे रुपये प्राईस, तुम्हाला आमच्याकडे ना सहाशे रुपयेला येणार.
अच्छा, यामध्ये पण
ह्याच्यामध्ये पण कलर तुम्हाला मिळणार आहे बघा, पिंक कलर लावले, ऑरेंज कलर लावले.
तो बघा पिंक आहे आणि ऑरेंज आहे.
आणि याच्यामध्ये बघा हा एक आहे स्टोरेज बॉक्स आहे. हे दोन पीसचे सेट आहे. हे लहान साईज आहे, हे तुम्ही फोल्ड पण करू शकता. हे बघा, त्याच्यामध्ये हा एक लहान आहे आणि हा एक मोठा साईज आहे,
अच्छा,
दोन साईज आहे. तुम्ही अशी फोल्ड करून गिफ्ट वगैरे द्यायचे असेल तर गिफ्ट पण करू शक गिफ्ट पण करून देऊ शकतो. हे बघा. आणि बेबी बॉर्नचे जे कापड असतात ना ते कापड ठेवायला हे चांगला वस्तू आहे.
हे बघा, हा पण एक कलर आहे.
याचे प्राइस मार्केट आहे ना साडेपाचशे रुपयाला, पण हे तुम्हाला आमच्याकडे आहे ना साडेतीनशे रुपयाला मिळणार. दोन्ही सेट येणार साडेतीनशे रुपयाला, दोन्ही येणार साडेतीनशे रुपयाला.
अच्छा, साडेतीनशेला काय येणार पण दोन्ही? अच्छा, हे बघा दोन्ही साडेतीनशेला. हा एक कलर आहे आणि ब्ल्यू कलर आहे एक आहे.
आणखी कलर मिळेल तुम्हाला, घ्यायला आले ना तुम्हाला आणखी कलर.
अच्छा,
आणि हा एक आहे अंडर गार्मेंट्स वगैरे ठेवायला. हे बघा, याच्यामध्ये ना बारा खान दिलेले आहे. याच्यामध्ये तुम्ही तुम्ही आहे ना ब्रा, पॅन्टी, अंडर गार्मेंट्स काय पण आहे ना सॉक्स वगैरे ठेवू शकता. आणि हे अशी वेलक्रो दिलेले, वेलक्रो पॅक करून देतो याला. आणि याच्यामध्ये पाठीमागे ना अशी झिप दिलेली आहे, अशी झिप फोल्ड करून अशी, हे बघा पूर्ण हे अशी साडेचारशे रुपयाला आहे, तुम्हाला दोनशे रुपयाला मिळणार.
कितीला आहे?
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे मिळेल. असतं ना हे बारा खणवाले आणि याच्यापेक्षा मोठे साईज पाहिजे चोवीस खणवाले पण आहे. हे बघा बघा एक दोन तीन चार, हे पूर्ण बारा खण चोवीस खण मिळेल तुम्हाला याच्यामध्ये. याचे प्राइस आहे ना साडेपाचशे आहे, पण हे तुम्हाला आमच्याकडे फक्त तीनशे रुपयाला मिळेल. ठीक आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे मिळेल. आणि हा एक वस्तू आहे बघा, हे ड्रेसिंग टेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला आहे ना दोन ड्रॉवर मिळेल आणि हे वरती पण एक स्पेस मिळेल. याच्यामध्ये पण तुम्ही काय पण ठेवू शकतो. आणि तुम्हाला दोन ड्रॉवर दिलेले अशी, हे बघा,
हा कितीला आहे तो?
हे अशी साडेपाचशे रुपयाला आहे, तुम्हाला चारशे रुपयाला येणार. हे बॅग्स अँड बॅग्स कंपनी, हे तुम्हाला जे पण दाखवले ना हे सगळे बॅग्स अँड बॅग्स कंपनीचे दाखवतो.
अच्छा, ओके, बरोबर.
हे क्वालिटी चांगले असतात. आणि हे तुम्हाला आहे ना फोल्ड पण करू शकतो असे. बघा हा एक काळाचे आणि दोन ड्रॉवर पूर्ण काळाचे. हे बघा, हे आतमध्ये आहे ना कार्डबोर्ड ठेवले म्हणून हा स्ट्रीप राहतात.
अच्छा, म्हणजे असं फोल्ड होतंय सगळं.
हा हे पूर्ण आहे ना फोल्ड होतात. हे बघा. आणि हे डस्ट फ्री कापड आहे, हे तुम्ही ना धुवायची गरज नाही याचे तुम्हाला. हे पूर्ण अशी फोल्ड होणार आणि हे पण अशी पूर्ण फोल्ड होणार. हे बघा,
ओके, गिफ्टिंगसाठी पण खूप छान झालं हे.
हा, हे गिफ्टसाठी असे तुम्ही पूर्ण पॅक करून गिफ्ट रॅपमध्ये करून हे तुम कुठ कोणाला पण देऊ शकतो हे.
हम्म.
आणि याच्यामध्ये तुम्हाला पण कलर वगैरे सगळे मिळेल. आणि हा एक आहे स्टोरेज बॉक्स, हा मोठा साईज आहे,
मोठा आहे ना तो? हा कितीला आहे हा?
हे साडेपाचशेला आहे, तुम्हाला चारशे रुपयाला मिळेल हे.
अच्छा अच्छा.
आणि हे हा पण एक आहे बघा, ह्याच्यामध्ये मध्ये कंपार्टमेंट पण दिलेले, गर्ल्स आणि बॉयज असतात ना घरामध्ये, त्याच्या बघा हे पूर्ण फोल्ड होणार.
अरे बापरे, हा मोठा आहे रे. हा हम्म, मोठा आहे चांगला.
हे पण अशी कार्डबोर्ड आतमध्ये ठेवले असे बघा, हे पण फोल्डेबल आयटम आहे.
सगळे फोल्डेबल आहेत. हा,
हा, हे सगळे फोल्डेबल आहे, हे असे पूर्ण फोल्ड होणार. हे बघा, हे असे असे ह्याचे प्राइस सातशे पन्नास आहे, पण हे दादाचे व्हिडिओ बघून आले ना तुम्हाला, हे फक्त तुम्हाला चारशे रुपयाला मिळेल.
हे कितीला येतं मोठी साईज? अरे वा, त्यामध्ये पण तो एक दुसरा कलर आहे.
ठीक आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला आहे ना कलर वगैरे मिळेल. बघा याच्यामध्ये आत्ता आहे ना ब्लू कलर आणि ग्रीन कलर लावले आम्ही डिस्प्लेवर, पण तुम्ही कलर वगैरे पाहिजे असेल ना मी तुम्हाला गोडाऊनमध्ये आणून तुम्हाला कलर वगैरे सगळे देणार.
बरोबर. अच्छा.
ठीक आहे. हा एक आहे सिंगल साडी सिंगल ड्रेस वगैरे ठेवायला आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्ही सिंगल ड्रेस साडी वगैरे सिंगल सिंगल ठेवू शकतो याच्यामध्ये. ह्याचे प्राइस येणार थर्टी फाय रुपीज आहे मार्केटमध्ये, हे तुम्हाला आमच्याकडे आहे ना पंधरा रुपयाला मिळणार, फक्त पंधरा रुपयाला.
अच्छा, तर पंधरा रुपयाला.
तुम्ही डर्जन, दोन डझन, तीन डझन जी तेवढे क्वांटिटी पाहिजे तेवढे क्वांटिटी आमच्याकडे मिळणार तुम्हाला.
उपलब्ध आहे.
हां, आणि याच्यामध्ये एक दुसरे पण क्वालिटी आहे, सेम आहे कापड, पण याच्यामध्ये फक्त एक प्रिंट केलेले आणि प्रिंट केलेले.
प्रिंट केलंय फुलांची.
आणि हे मार्केट प्राईस चार चार forty rupees forty five rupees आहे, पण तुम्हाला हे आमच्याकडे आहे ना ट्वेंटी रुपीजला मिळणार, फक्त वीस रुपयाला मिळणार.
अरे वा, छान.
आणि हे तुम्ही आहे ना हे बघा, हे गोल्डन पण आहे याच्यामध्ये बघा, हे मार्केट प्राईस साठ रुपये आहे, पण हे तुम्हाला आमच्याकडे ट्वेंटी फाय रुपीजला मिळणार.
हे कितीला आहे? अरे वा.
याचे पण क्वालिटी वगैरे चांगले, याच्यामध्ये स्टीलचे रनर वगैरे लावले आणि याचे साईडचे बॉर्डर वगैरे ना चांगले मिळणार तुम्हाला. याच्यापेक्षा चांगले पाहिजे ते पण आहे. हे बघा, हे सत्तर ऐंशी रुपयाला आहे, तुम्हाला फक्त आमच्याकडे चाळीस रुपयाला मिळणार.
अच्छा,
हा पण चाळीस रुपयाला मिळणार. हा पण एक आहे, हे पण हेवी आहे, हे चाळीस रुपयाला हे पण मिळणार तुम्हाला.
हे हेवी मध्ये आहेत ना?
जाड पण आहे, प्लास्टिक पण चांगले मिळणार. आणि त्याच्यापेक्षा एक हेवी आहे, त्याच्यामध्ये पाठीमागे रेक्झिन लावले, प्रिंट केलेले, आणि याच्यामध्ये रनर वगैरे पण स्टीलचे लावले. बघा तुम्हाला एक पीस काढून दाखवतो.
आणि ह्याच्यामध्ये आहे ना आतमध्ये आहे ना फॉर्म लावले, फॉर्म एकदम जाड राहणार आणि ह्याचे प्लास्टिक पण आहे ना एकदम सॉफ्ट राहणार, कडक वगैरे होणार पण नाही ह्याचे प्लास्टिक.
अरे हो, जाड आहे, म्हणजे चांगलं टिकाऊ आहे.
आणि हे market price one eighty one ninety आहे, ते तुम्हाला आमच्याकडे आहे ना साठ रुपयाला मिळणार.
अच्छा अच्छा, सुंदर. सिंगल सिंगल साड्यांचं आहे.
आणि तुमचे साडी हे मोठे असतात, हेवी वर्कवाले असतात, हे दोन हा हा हे बघा, हे दोन इंचमध्ये बनवले आहे आणि क्वालिटी पण एकदम हेवी असणार, जाड क्वालिटी.
हा, म्हणजे शालू बोल किंवा पैठणी बोल, असे हेवी मध्ये साड्या असतात. जाड क्वालिटी. हा, जाड आहे,
आणि ह्याच्यामध्ये झीप वगैरे पण आहे ना हेवी येणार. बॅगामध्ये ते झीप लागतात ना, तो झीप लावले ह्याच्यामध्ये, हे बघा.
बरोबर.
आणि याचे पट्टी वगैरे साईडचे बॉर्डर पट्टी एकदम मजबूत येणार.
फिनिशिंग चांगली केलेली आहे, मस्त फिनिशिंग आहे.
हा, आणि हे आहे ना one eighty one ninety price आहे आणि हे तुम्हाला आमच्याकडे शंभर रुपयाला येणार.
अच्छा, शंभर रुपयाला फक्त.
हा,
म्हणजे ह्याच्यामध्ये वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे, पंधरा रुपयापासून स्टार्टिंग आहे तर डायरेक्ट शंभर पर्यंत आहे.
आणखी तुम्हाला फ्रीज कवर वगैरे पाहिजे असेल, हे बघा, हे फ्रीज कवर आहे, फ्रीजच्या वरती ठेवायला. घरामध्ये फ्रीज असतात ना, ते फ्रीजचे असे वर ठेवायचे.
हो हो,
हे मार्केटमध्ये तुम्हाला दोनशे अडीचशे प्राईस आहे, पण हे तुम्हाला आमच्याकडे आहे ना फक्त शंभर रुपयाला मिळणार.
अरे हेवी आहे पण.
हा, हे जाड असणार, पाठीमागे अस्तर पण लावले, बघा ना, दोन तीन कापड लावले.
अच्छा, याच्यापेक्षा मोठी साईज असते.
याच्या पैसे मोठी पण असतात, हे बघा साईज मोठी पण दाखवते तुम्हाला. तो लहान साईज असतात, हे मोठी साईज आहे आणि हे कापडमध्ये बनवले.
अच्छा, कापडामध्ये येते.
हा, हे तुम्ही ना वॉशिंग मशीनमध्ये टाकून धुवू शकतो का, हे बघा, हे मोठी साईज आहे
हा, दाखव असं खाली दाखव, खाली. ही बघा, एवढी मोठी साईज आहे.
आणि हे सिंगल डोरची, हे बघा.
अरे खूपच छोटी आहे रे, आणि खूपच मोठी आहे, चांगली आहे.
हा, हम्म
ही कितीला मोठी साईज आहे मग?
मोठी साईज अशी सांगायला साडेतीनशे चारशे रुपये प्राइस आहे, पण हे तुम्हाला आहे ना फक्त दीडशे रुपयाला मिळणार.
दीडशे रुपयाला.
हा, कापडची आहे,
अरे कापडामध्ये छान आहे, क्वालिटी मस्त आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन असतात.
ह्याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर मिळणार तुम्हाला. आणि एक वॉशिंग मशीन कवर दाखवते तुम्हाला,
वॉशिंग मशीन कव्हर पण आहे.
हे बघा, तुम्हाला वॉशिंग मशीन कवर पण मिळणार.
ओके, सहा बाय सात आणि आठ.
तुमच्या घरामध्ये कसे, हे तुमच्या घरामध्ये कसे पण मशीन असू द्या, पण आमच्याकडे आहे ना तुम्हाला सगळे मशीनचे कवर मिळणार.
ओके,
टॉप लोडिंग आहे, फ्रंट बटन आहे, पाठीमागे बटन आहे, सगळे मशीनचे तुम्हाला आमच्याकडे कवर भेटणार आणि पूर्ण फुल कवर येणार.
हां हां, ओके,
हे मार्केट प्राइस तुम्हाला साडेचारशे रुपये पाचशे रुपये सांगतात, पण हे तुम्हाला आमच्याकडे फक्त दोनशे रुपयाला येणार, पूर्ण कवर दोनशे रुपयाला.
छान छान छान.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे सगळे मिळेल.
आणि विंडोज डोअरचे पण पडदे आहेत काय?
हा,
स्टार्टिंग काय असते विंडोज डोअरचे?
आमच्याकडे डोरची चांगलीच क्वालिटी पाहिजे ना तर तीनशे रुपये पासून स्टार्ट आहे.
अच्छा.
एकदम चांगले से चांगले. त्यामध्ये काय असतात, त्याचे शिलाई वगैरे पण आहे ना चांगले मिळणार तुम्हाला.
हां, ओके. त्या पडद्याचा आपण
आणि विंडोचे ना पाहिजे तुम्हाला ते पाचशे रुपये जोडी, चांगले ते चांगले पडदे मिळणार तुम्हाला, आरपार दिसणार नाही, ते चांगले क्वालिटी मिळणार.
मस्त छान, चालेल. पडद्याचा आपण नंतर सविस्तर करूयाच व्हिडिओ. आणि हे बघा, हे असा पूर्ण हा स्टॉल आहे.
आणि
आता सगळं डिटेलमध्ये दाखवलं आहे. सर्व भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
पावशे.
नवीन श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.
कसं आहे?